का असं काय ते फिल्ट्रेशनचा काही प्रॉब्लेम आहे?
आपण फिल्ट्रेशनचा साहेब आमच्या टाकीला कसा प्रॉब्लेम होतोय, बाकीच्या शहरात कुठं नाहीये.
तिथे गेल्यावर
मंगळवार पेठ, रामाचा गोट, ढोणे कॉलनी, मंडराळी, चिपळूणकर कॉलनी, कोळवस्ती, संत कबीर सोसायटी.
येत आहेत ना गाडी?
सरपंच बसा.
कलर येतोय.
त्या माझ्या वार्डाच्या टाकीलाच का होतोय?
नाही, सगळीच येतोय.
मी फिरलोय सगळीकडे, मी बघितलंय सहाच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे सकाळचा. बाकीच्या भागात कुणालाही पिवळं आणि कलरचं पाणी आणि मिश्रित पाणी जात नाही, आळ्या मिश्रित. त्यात आता आळ्या आल्यात खाली, हलवा ते.
लगेच बघू.
नाही नाही, लगेच बघू नाही, महिना दीड महिना झालं साहेब आम्ही सांगतोय, महिना दीड महिना झालं. तुम्ही ऐका, हे बघा, तुमची आणि आमची वैयक्तिक भांडणं नाही, नागरिकांचं आरोग्य धोक्यात जाते, आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आवाज उठवलाच पाहिजे. काय तुमचा प्रशासक बसला म्हणून आम्ही काय गप बसणार नाही, असं नसतंय साहेब.
तुमचं पाणी पुरवठा त्या भागातले कोण आहे, ठेकेदार कोण आहे? या की.
ये. चल.
काय की?
आळे आळे बाकीच्या गोष्टी.
नाही नाही, देतो मी त्यांना आता सांगितलंय.
आणि त्यांना 1.5 ते 2 महिन्याला सांगतोय.
पत्रावर पण शेरा मारला.
अरे प्रत्येक
सांगितलंय, उद्या सकाळी ते येत आहे.
नाही केलं तर आंदोलन तीव्र करण्यात येईल.
नाही, नाही, त्यांना ती वेळ नाही.
आणि रोज आम्ही ऐका, जोपर्यंत आम्हाला पाणी चांगलं येत नाही तोपर्यंत असं दोषी निघतो. जसं आम्ही पाणी पितोय तसं प्रत्येक अधिकाऱ्याच्या टेबलला रोज 5 बाटल्या 10 बाटल्या तुमच्या येणार सकाळी.
नाही, अगदी.
हेच पाणी आम्ही पितोय, तुम्ही
काय उद्या सकाळी करताय ते. काही ना काही.
बरोबर.
नमस्कार, मी रवींद्र ढोणे, नगरसेवक. माझ्या वार्डात गेले 1.5 ते 2 महिने झाले हे असं आळ्यांचं मेघ, लाल पिवळा असं कलरचं पाणी येतं. वारंवार प्रशासनाला सांगितलं की बाबा हे पाण्याचं एकदा चेक करून व्यवस्थित सुरळीत नीट पाणी पुरवठा करा आणि स्वच्छ पाणी द्या. मला वाटतं ह्या झोपलेल्या प्रशासनाला जागा करण्यासाठी जसं गेल्या वर्षी आम्ही मोर्चा काढलेला तसं ह्या वर्षी सुद्धा मोर्चा काढावा लागतोय का? दरवेळेस हे झोपलेलं प्रशासन जागा करायला लागते. त्या पाणीपुरवठ्यात गेलं की कुठलाही अधिकारी तिथं उपस्थित नसतो. वारंवार लेखी तोंडी फोनवर सूचना देऊन सुद्धा ते काही गेंड्याच्या कात्रीचे जे अधिकारी आहेत, ते कुठलीही दखल घेत नाही आहेत. निव्वळ पाणीपुरवठा विभागाचं हे नागरिकांच्या जीवाशी खेळायचं काम चाललेलं आहे आणि ते त्वरित बंद न झाल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल आणि ह्या आंदोलनाला जबाबदार पूर्ण नगरपालिका प्रशासन राहील. नगरपालिकेला एकच विनंती की नागरिकांच्या आरोग्याशी खेळू नका, पाणी स्वच्छ व चांगले व सुरळीत व्यवस्थित पुरवठा करा, नाहीतर मग आंदोलन आम्ही तीव्र जास्तीत जास्त करू.